Welcome back to my channel. <laughs> आले सासरी <laughs> परत एकदा आपल्या सासरच्या किचनमध्ये, म्हणजे माझ्या किचनमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. <laughs> गॅप पडला ना आता 8-10 दिवस किचनला, म्हणून म्हटलं चला वेगळ्या पद्धतीने थोडं स्वागत करूया. <laughs> येऊन मला 2 दिवस झाले, पण व्हिडिओ आपले लेट अपलोड होत होते, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा व्लॉग आजच पाहिला की मी रिटर्न आलेली, पण ॲक्च्युली मला येऊन 2 दिवस झालेत. <laughs> आणि इथं काय आपली मग रोजची तयारी चालू. आज संडे होता, विचार केला रात्री की उद्याच्याला संडे स्पेशलमध्ये काहीतरी बनवावं, पण आता कसं झालं की तुम्हाला म्हटलं तसं माझं नवरात्र असल्यामुळं माझी साफसफाईला सुरुवात झालेली ऑलरेडी, आणि त्याच्यामुळे म्हटलं आता काहीतरी वेगळं बनवण्यात टाईम घालवण्यापेक्षा ही भाजी चपाती बनवूया आणि आपली कामाला गाठ घालूया. <laughs> किचनची साफसफाई आता अजून 1-2 दिवसांनी मी चालू करेन, पण आत्ता सध्या तर मी घरातली बाकीची साफसफाई चालू केली. बेडशीटं ब्लँकेटं सगळे धुवून काढायचं चालू झालं माझं. ब्लॉग काय घ्यायला मला जमलं नाही त्याचं, तर उद्यापासून त्याचेही बाकीचे ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतीलच. <laughs> तर आवरत होते, सकाळी सकाळी स्वयंपाकाची घाई होती. मग मामांसाठी आज टोमॅटोची चटणी बनवायची होती आणि आमच्यासाठी परत एकदा वांग्याची भाजी. <laughs> तुम्ही म्हणाल ताई वांग्याची भाजी किती वेळा, कारण बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं वांग्याची भाजी बनवताना. पण आज भाजी बनवायचं कारण म्हणजे कारण तसं काही नाही बरं का, परवा माहेरून येताना घरची वांग्याची ही झाडाची वांगी घेऊन आले ना, त्याच्यामुळे काय सांगोला वांगं म्हटलं की तुम्हाला माहिती आहे चवीला एकदम जबरदस्त असतं आणि किती साधी सिंपल त्याची भाजी बनवली तरी ती खूप छान बनते. <laughs> तर म्हटलं चला मामांसाठी टोमॅटो चटणी करायचीच होती, मुलांना आणि मामांची तर सोय झाली. मग म्हटलं चला आपल्यासाठी वांग्याची भाजी बनवूया, म्हणून मग त्याच्या तयारी लागायला लागले होते. म्हटलं आधी मामांची भाजी बनवूया, मग बाकीचं आवरून घेऊया. <laughs> आणि म्हटलं तसं कपडे वगैरे धुवायला सुरुवात केल्यामुळं काल एवढी दमून गेले ना, जवळजवळ एक 4 तास मी काल कपडेच धुत होते. आणि मग काय आज सकाळी मला काही उठू वाटे ना. 5-6 दिवसाचा आराम सगळा बाहेर निघाला माझा. आराम हा हराम असतो म्हणतात ते काय खोटं नाही बरं का. <laughs> कारण माहेरी गेल्यानंतर कुठं एकात दुसरं केलं तर काहीतरी काम तेवढंच, नाही तरी काय आपला त्या सासरी काम करण्याला आणि माहेरच्याला फरक पडतोच की नाही. आणि ते तसंच झालं की तिथं काय वहिनीनी पण काय करू दिलं नाही, एकात दुसरंच काही तर छोटं मोठं काय केलं तर तेवढंच. पण आता इथं आल्यानंतर मला खूप जड चाललं. <laughs> साफसफाई तर करायची आहे, दिवस तर पुढं थोडेच राहिलेले आहेत, तेवढ्यात तर सगळं आवरून घ्यायचं आहे. पण काय म्हणतात तसं सुख अनुभवलं ना थोडंसं, ते आता मला जड चाललं आहे आणि शरीर काय साथ देना. <laughs> म्हणलं 1-2 दिवस मला अशीच माझी आपदा होणार आहे, त्याच्यामुळे काय अंग भरून मला काम आहे. मग काय आता ऑप्शन नाही, करावं तर लागणारच आहे नाही का. <laughs> तर ओढून ताणून एनर्जी आणायची आणि करायचं, मग काय करणार आता तुम्हीच सांगा. <laughs> तुम्ही करता का नाही नवीन वर्षाची साफसफाई गुढीपाडव्याच्या अगोदर, तर मला नक्की कमेंट करून सांगा.
आता तुम्हाला सांगू का, मला तरी साधारण किचनमध्ये साफसफाई करायला 4 ते 5 दिवस जातात पूर्ण. मग मी म्हटलं अगोदर घरातली बाकीची सगळी साफसफाई करून घेऊ आणि सगळ्यात लास्टला किचन ठेवूया. त्याच्यामुळे मग काय तुम्हाला म्हटलं तसं ब्लँकेट वगैरे ऑलमोस्ट माझं धुवून होत आलेलं आहे. आता उद्याचा एक दिवस फक्त बाकी आहे कपड्यांसाठी, म्हणजे बाकी वरच्या साफसफाईसाठी. <laughs> मग परवापासून किचन, मी आणि तुम्ही व्हिडिओ बघायला, होय की नाही? <laughs> हां, मग काय आता संपली सुट्टी, एन्जॉय तेवढी 2-4 दिवस सुट्टी होती, 1-2 दिवस एक्स्ट्रा घेतली आणि थांबले. आता आस्ताचं ॲडमिशन करायला जायचं आहे, सो तिचे स्कूल चालू होईल, त्याच्यामुळे परत एकदा फिरून अजून आपली तीच सायकल चालू राहणार आहे. सकाळी उठा, डबे बनवा, मुलांना स्कूलला घालवा, <laughs> वेगळं काही नसणार आहे. आता मेमध्ये सुट्ट्या लागतील तर तेव्हाच बघू. आता मेचं प्लॅनिंग पुढच्या पुढं काय असेल ते, अजून तसं काय प्लॅन नाही, ठरवलं नाही, त्याच्यामुळे काय नाही. <laughs> चला, बोलत बोलत टोमॅटोची चटणी झाली. मग काय इथं वांग्याची भाजी बनवत होती, सोबत आत्तींचं आणि माझं दिवसभराचं कामाचं कसं काय विचार प्लॅनिंग चालू होतं. मग काय म्हटलं, आज सकाळी सकाळी एवढी भूक लागली होती की काही विचारूच नका. विचार करत होते काय खावं, ह्यांची वाट बघत होते. म्हटलं सांगोला नेताना जरा खरबूज घेऊन आले होते. <laughs> म्हटलं ह्यांनी चिरून दिले तर खाईन म्हणून. तुम्हाला खरं सांगू का, मला चिरून खायचा आळस खूप जास्त. मग ते आंबा असू देत, कोणतंही फळ असू देत, मग ते कसं असतं ह्यांनी चिरायचं आणि मग ते मी खायचं. <laughs> नॉर्मली तुम्हाला खरं सांगू का, आंबा पण खायचा असेल ना तर चोकून खायचा असेल तरच मी आंबा खाते, चिरून खायचा असेल तर नाही. ते माझं मी एकटी खाणार, मला खूप आळस बरं का ह्या गोष्टींचा. बाकी तुम्ही मला किती काम करायला सांगा मी करेल, पण फळं चिरून खायची म्हणजे मला लय आळस येतो. हां, आता दुसऱ्यांना कोणाला द्यायची म्हटलं तर ते देते मी तेवढं, आता कसं कधी तर तेवढं करायला पाहिजे म्हणून. <laughs> पण मला खूप आळस त्या कामाचा. तर ह्यांची वाट बघत होते, म्हटलं आता इथे चहा प्यायला कधीपासून मी बोलवते तर काय आले नाहीत. मग काय आता म्हटलं हे येईपर्यंत तर काय तोपर्यंत स्वयंपाक आवरून घेऊया. आत्तींना म्हटलं द्या मला शेंगदाणे थोडेसे बारीक करून, म्हटलं बाकी काय माझं मी आवरून घेईन म्हटलं. ऐन टायमिंगला काय करणार, तुम्हाला म्हटलं तसं वेळ झाला होता ना खूप. <laughs> चला गप्पा टप्पा मारत मारत आता दोन्ही भाज्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. भाकरी बनवायला घेते, मामा येतीलच जेवायला, कारण ऑलरेडी लेट झालेलं आहे म्हणून. <laughs> तुमचं कसं उन्हाळा सुट्टी काय म्हणते तुमची, तुम्ही काय एन्जॉय केली का नाही, तुमच्या मुलांना सुट्ट्या लागल्या की नाही, किंवा सगळेच मॅरिड आहेत अशातला भाग नाही, अनमॅरिड पण आहेत, तर अनमॅरिड लोकांनी पण सुट्टी एन्जॉय केली का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. <laughs> मी तर केली, माझ्याबरोबर तुम्हीही केली, मला व्लॉगमधून समजलंच, तुमच्या कमेंट्सवरून पण पाहायला भेटलं.
आणि आता परत एकदा की तुम्ही खरंच खूप छान कमेंट्स केल्या होत्या आणि तुमची फॅमिली छान आहे वगैरे, तुमच्या वहिनी छान आहेत, सगळेच घरचे छान आहेत म्हणून. <laughs> तर काय नाही, मिळून मिसळून राहायला, मजा मस्ती करायला मलाही खूप आवडतं आणि जॉईंट फॅमिलीमध्ये राहायला जास्त मला आवडतं. <laughs> असं वाटतं सगळ्यांसोबत राहावं, फक्त मला बडबडणारी माणसं पाहिजेत. <laughs> बाकी बडबडायला तर काय मग माझं काही तोंड बंदच नसतं. व्हिडिओमधून तुम्हाला अंदाज येतच असेल, जसं माझं बडबड चालू असतं तसं माझं कामही चालू असतं बरं का. <laughs> आपण म्हणतो ना बडबडत बसलं की काम होत नाही, पण असं काही नाही बरं का. माझं माझं दोन्ही ॲट ए टाईम चालू असतं. हाताला जेवढं काम तेवढं तोंडालाही काम पाहिजे नाही का. <laughs> तर चला आता इथं माझी चालू झाली भाकरीची तयारी. आज खूप दिवसानंतर किचनचा ब्लॉग होता आणि मग काय मला एडिटिंगला पण थोडासा आळस आला होता, <laughs> म्हणजे नको वाटत होतं एडिट करायला, अपलोड करायला. पण म्हटलं ऑलरेडी खूप गॅप पडला आहे आणि तुम्ही खूप वाट पाहताय ब्लॉगची, त्याच्यामुळे चला म्हटलं करूया परत एकदा. एनर्जी तर आणावीच लागणार आहे आता. <laughs> बाकी काही नाही हो, काही दुखत वगैरे काही नाही बरं का, फक्त आराम हराम आहे असं तुम्हाला म्हटलं ते तसं झालं माझ्या बाबतीत. <laughs> आता काय करून घेते भाकरी. <laughs> आणि काय मला सांगायचं होतं बरं तुम्हाला, हां मगाशी काय झालं की किचनमध्ये सिंकमधून पाणीच जात नव्हतं पटकन. मग माझ्या लक्षात आलं, मग मी त्याच्यामध्ये विनेगर टाकलं ना, मग मी म्हटलं चला तुमच्यासोबत पण हे टिप शेअर करूया. जेव्हा कधी तुमच्या पण सिंकमधून पाणी जात नसेल, तुंबलेलं असेल, तर त्याच्यामध्ये विनेगर टाका किंवा गरम कडकडीत पाणी करा आणि मोठं नमक टाका तिथं सिंकमध्ये आणि वरनं गरम पाणी वता, तर पटकन ते सिंक तुमची रिकामी होईल. त्याच्यात जे काय आपलं भांड्याचं चिकट वगैरे असतं, तेलकट वगैरे सगळं निघून जातं आणि सिंक एकदम चकचकीत होते, रिकामी होते, स्वच्छ होते <laughs> आणि पाणी एकदम पटापट खाली निघून जातं. <laughs> तर म्हटलं चला तुम्हाला पण ही टिप शेअर करूया. तरीच मी विचार करत होते मला काहीतरी तुम्हाला सांगायचं होतं, पण बडबडण्याच्या नादात ते राहून गेलं होतं, म्हणून आत्ता सांगून घेतलं. <laughs> तर तुमच्याकडे कधी असं काही झालं तर आठवणीनं करा. तुम्हाला माहीतही असेल, माहीत नसेल तर मी सांगितलं तुम्हाला. <laughs> हां, तर फॉलो करून बघा. आणि इथं बघा चालू आहे मामांचं जेवण, ह्यांचा चहा आणि आमची मध्येच लुडबुड लुडबुड. <laughs> आस्था सांगत होती माझं डोकं दुखतंय म्हणून, तर तिचे पप्पा विचारत होते कसं डोकं दुखतंय, आजोबा विचारतायत तुला म्हणजे समजतं का डोकं दुखणं काय असतं ते, असं इथं मजा मस्ती यांची चालू होती. <laughs> चला, मामांचं जेवण तर होत आलं आणि तुम्हाला गप्पा मारत मारत माझा स्वयंपाकही झाला. शेवटची चपाती होती. मामा अगोदर जेवायला येणार म्हणून अगोदर भाकरी बनवून घेतली आणि परत चपाती बनवली. त्याच्यामुळे काय नाही, झाला स्वयंपाक बनवून. फटाफट किचन क्लीन करून घेते. ह्यांना म्हटलं मला काहीतरी खायला द्या म्हटलं आता <laughs> खरबूज किंवा आंबा. हां, हे मला म्हणाले की आंबे पिकायला ठेवले होते तर पिकलेले, तर बघूया म्हटले कसे लागतात. तर म्हटलं चला वधवून तर घेतलं यांच्याकडनं, मला चिरून दिलं तर मी खाणार आहे म्हणून, तर देतो म्हणालेत. तर तुम्हाला म्हणते की तसं मी नेहमी व्लॉग आपला खूप मोठा होते, त्याच्यामुळे तिथून पुढचा पार्ट तुम्हाला उद्या पाहायला भेटेल. पण खूप मजा मस्ती करणार आहे. आणि तुम्ही सीझनचा पहिला आंबा खाल्ला का नाही तेही मला कमेंट करून सांगा बरं का. <laughs> हां, आणि तुम्हाला म्हणते तसं नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत गप्पा मारत मारत माझं आवरून झालं. आता इथं किचन पण मस्त क्लीन करून घेते. आता असं वाटत होतं किचनमध्ये आल्यानंतर हा किती दिवस झालं मी सिगडीला पाहिलंच नाही, किती दिवस झालं मी किचन कट्टा पुसून घेतलाच नाही. <laughs> किचनमध्ये आपली सवय झालेली असते ना, आपल्याला किचनच्या वस्तूंची सवय झालेली असते ना, तसंच झालं होतं माझंही काहीसं. असं वाटत होतं स्वच्छ करताना किती आणि कसं कसं स्वच्छ करू, कुठे कुठे किती पुसून ठेवू असं वाटत होतं मला. जेव्हा सगळं स्वच्छ पुसून घेतलं, चकचकीत केलं, तेव्हा जरा माझ्या डोळ्यांना जरा बरं वाटलं. <laughs> म्हणजे मी यायच्या अगोदर आत्तींनी पण सगळं व्यवस्थित जसं होतं तसं ठेवलं होतं, पण आपल्याला करायची रोजची एक सवय झालेली असते ना तसं. <laughs> असं वाटतं ना बरेच दिवस झालं की हा मी ह्या गोष्टींना किती दिवस झालं मिस केलं होतं, हे झालं ते झालं असंच. <laughs> आणि इथं बघू शकता आरव दादा आलाय. त्याला खायचं होतं ॲपल, पण त्याचे पप्पा नको म्हणत होते सकाळी सकाळी थंड फ्रीजमधलं खायला. तर तो काय ऐकेल तेव्हा खरं, कारण खूप दिवसानंतर आता ॲपल आणले होते, त्याच्यामुळे त्याला काही राहत नव्हतं, म्हणून मला विचारत होता खाऊ का मम्मा, खाऊ का मम्मा म्हणून. तर म्हटलं खा, थोड्या वेळाने खा म्हटलं, थंड झाले आता खूप. आणि इकडे त्याचे पप्पा त्याला नको म्हणून खुणवत होते. <laughs> आणि मग काय येऊन माझ्यापाशी उभारला होता, मला लाडीगोडी लावत होता, पण म्हटलं ठीक आहे असू दे बाबा, मी देते तुला, खा म्हटलं. <laughs> हां, आणि काय नाही, त्याला त्या ॲपलचं उठलेलं तुम्हाला म्हटलं होतं ते चेक केलं एकदा, म्हटलं परत एकदा बघू म्हणजे कुठं काय राहिलं असेल तर काही नाही, सगळं व्यवस्थित झालं. आणि मग काय ह्याच्याबरोबर माझं कामही झालं. <laughs> हां, तर घेतलं आहे सगळं आवरून फटाफट. तर चला मग काय, कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा इथं आमचे पारुश आहेत दोघं पण, अजून आंघोळ वगैरे झालेली नाही. बाकीचा ब्लॉग उद्या पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.